एकोणीस जुलै, सो अनुपचा वाढदिवस असतो. तर आज त्यांच्या ना म्हणजे आम्हाला इन्व्हाइट केलं आहे. बिर्याणीचा त्यांचा बेत आहे आजचा.
बनवायचा.
आणि मी आता बनवायला चालले, म्हणजे त्यांच्या त्या कसं बनवतात ते बघणार आहे मी. आणि दाखवते तुम्हाला केक कटिंग आणि सेलिब्रेशन.
ए बाबा, आणायला गेली असती तर आली असती. कांदे चिरवता
साडेतीन किलोचा भात आहे बासमती, धुवून नितळत ठेवला आहे आणि चुलीवर पाणी ठेवलं आहे भातासाठी, आदन ठेवलं आहे, म्हणजे सगळं गरम मसाला वगैरे घातला आहे.
कुठे जायचं आणायला मग? आणायला गेली.
माई कांदा कापते आणि आई इकडे कोथिंबीर साफ करते. दिव्या पण आहे मदतीला. तर मी कांदे कापले ते तर मी तळून घेते तेलावर. तेल तापलं आहे, कांदे घालते. कांदा होत आला.
दही पाकिट टाकू.
आता चिकन टाकलं आहे. चिकन, आलं लसूणची पेस्ट, मिरची आणि हा सुहाना चिकन मसाला, दही
चिकन बिर्याणी.
खूप बिर्याणी मसाला,
पाव किलो दही टाकलं असेल ना, एव्हरेस्ट बिर्याणी मसाला.
मग हा बिर्याणीच मसाला आहे. चिकन मसाला नाही टाकला आणला.
चिकन मसाला टाकायचा असतो ह्याच्यात.
मग कुठं आहे तो?
तो रेडवाला असतो तो चिकन मसाला वरती.
मग ह्याच्यात कुठं आहे?
अजून एक मसाला टाकते,
नाही आहे.
अरे हे का हिने बिर्याणी मसाला टाकला.
धनजिरा टाका. बिर्याणी मसाला टाकला ना?
सगळं दम देताय तुम्ही.
हो
हा मग मला वाटलं वेग फोडणीला देताय.
बस ना
हां बस टाकून देतो, कशाला ठेवतं तेवढं.
एवढी.
काय होणार नाही ना.
हां बस.
ह्याच्यावर सगळं काढते.
नंतर लिंब घालायची आहेत. आणि अजून कुठला मसाला? हा
चिकन मसाला.
अजून एक मसाला टाकते माई, एव्हरेस्ट.
तिने मगाशी बिर्याणी मसाला टाकला. चिकनवर टाका. तिकडे जागा आहे तिकडे नको टाकू.
इथं कापाय नाही इथं काय.
जेवण बनवायला का काय?
हो, जेवण बनवायला, जेवण बनवायला.
दिवे ते सगळेच पाच. मी हे काय टाकलं? आल्याची पेस्ट.
चला
हम्म.
तांदूळ टाकाय, तांदूळ टाका ना ह्याच्यात. याच्यामध्ये आम्ही चिकन घातलंय सगळं, ते तयार होतं ना, दाखव बघ इथे. आता त्याला दम मारायचा आहे, दम द्यायचा आहे. म्हणजे हा भात आणि आम्ही अर्धा अर्धा कच्चा भात हे केला आहे, करून घेतला आहे. आता तांदूळ याच्यात घालायचा आहे भात आणि मग दम मारणार. झालं. त्याला कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आहे आणि आता कलर घालते.
आणि आता ह्याला दम मारायचा आपल्याला. झाकण.
लागलेला दम भात नाही.
बघा. पीठ कोण घातलंय साईडने?
ते क- काढण्यात करायला पाहिजे तो चिकन.
त्याला आपण दम लावूया. घ्या पीठ. हे बघा मासे पकडलेत अनुपने. हे काय नाव माशांचं या?
काय बोलतो?
सगळे खवल आहे. अरे बिर्याणी आपली शिजते आहे.
काय बोलतो?
आता अर्धा तास झाला आहे. आता वास यायला लागला की आता बंद करणार आहे. हे केलं ना, साफ केलं ना म्हणून झालं.
थोड्या वेळासाठी आम्ही घरी गेलो होतो. तर बघा घरासमोरच साप.
लाव बघा.
ए धनू कुठे गेली?
धनु कुठे गेली? जे जेलमध्ये गेले ना बोलते.
हो म्हणते जेलमध्ये आता मी. मी म्हटलं एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये गेली.
अरे वा, फ्लेवर चांगला आहे.
यावर्षी नाही, पुढच्या वर्षी जेल आणखी वाढणार.
हो.
सकाळी साडेआठ ते संध्याकाळी
ते आगे धर, आगे आपण माझ्या.
हा मोबाईल बघ.
अरे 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 अरे
ते आम्ही याला फोटो लावतो, सनी सनी फोन.
ए दे दे आणि अंकु तू ये.
ही अनुपची आई आहे औक्षण करताना.
असा क्रॉप करा.
जरा कॅमेरामध्ये घुसायला कमी करा.
धनु तिकडे केक खाऊन येत असेल.
सनी मोटर, हा ना, सनी मोटर कुठे गेला?
काय प्रकारची
हा.
त्याला पण करतोय.
हस आणि पाया पण पड, पाया पड.
<laughs>
वाकत नाही बघा.
जवळ ना फोटो काढ.
तिची ताई कुठे आहे?
का रडते ती?
सगळ्यांच्या पाया पडायचा.
ए, हिचा आवाज रेकॉर्ड करा.
अरे हळद लावू नका, जेंट्स आहे.
आवाज रेकॉर्ड करा, व्ह्यूज जातील तुमचे.
कुठे कोणाचं करू?
अस्सल कोकणी.
अहो तो पाया पडतोय तो बघा, आशीर्वाद द्या.
माई जा, माई.
आया, आता आता इकडं बघ, आता.
हा, प्रणव फक्त झाला जॉईन.
ए काकी, फोटो काढूनच देत बाजूला.
प्रणव जॉईन झाला.
आया, थांब इथं. हो.
थांबा, थांबा.
फोटो राहिला, फोटो.
करवली म्हणून तर बस.
हस आया. इकडं बघ, इकडं
अनुपचा बर्थडे.
दादा, तुझी गँग नाही आली. इकडं बघ आया.
त्याचे केस केस बघा कशी के- केली आहेत,
प्रणव
अरे केस तुझे केस विचार.
खेचतो काय.
<laughs> झोपेत आहे वाटतं.
पंख्यान उडत असतील.
स्माईल प्लीज असं बोल.
हा केलं केलं.
जावा नेक्स्ट.
केसांचा
हे बघ, हे बघ, हे बघ कोण आले बघ. धनू धनू हे बघ.
रामदास भाई पहिला हा मोठा
हे बघ.
कॅडबरी आणलेली.
हा पोज बघ.
लज्जा होती ती पण संपली.
ती काय लाजते.
रेडी करून ठेवलं. हा.
नाही.
मग अरे वा.
अनुपच्या सर्व काकी, आजी यांनी त्याला छान औक्षण केलं आणि आशीर्वाद दिले.
तुम्ही म्हणते.
काय तुझा उजवा हात कुठे आहे?
ए पिंका, अशी काय करते इकडनं?
राहून दे, राहून दे.
तिला दे इकडं माझ्याकडं.
डावा हात काय?
पप्पाशी दिसत.
बाजूला बसवा तिला.
बाजूला बसवा अनुपच्या. हे कुठे गेली?
सोड, आईला सोडत नाही वाटतं.
धनू धनू ए ये. ही बघ धनू, मी म्हटलं तिथं उभी आहे.
ती ही आहे, ही आहे, ही सानू.
बाजूला.
मामाच्या बर्थडेला आले.
हो, करवली आहेस तू.
दिव्याने एकदम असा मोठा ओढला टिळा.
हा, मग दे.
तो रिटर्न नाही भरत.
मग तो दे, परत दे, तू दे.
किती वेळा बसतेस?
Day to you, birthday to you, happy birthday dear Anup, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday.
तू भरव, नाही तोच खाईल. Happy long life.
Happy long life to you.
ही मेणबत्ती का नाही आणली?
नाही, आपण नाही करत.
अरे बापरे बाई, हे पण आहे.
हा, जरा बर्थडे दाखव. ते फोटो काढ बाबांचा. ते फोटोग्राफर.
काढला, व्हिडिओ काढला मी.
थांब जरा, थांब. नाही, फिरायला गेले.
चिनकटे आले, चिनकटे या इकडं.
आजोबा केक भरवताना अनुपला.
पाया पड, पाया पड.
फटाके आले ना, आपल्या तर हे झाले ना.
बॅग काढ, बॅग काढ.
तुला राहायला लागेल आठ दिवस. मग आता किती वेळा?
गणपतीला ये, गणपती रविवारी येणार आहे.
काय बावीस बावीस.
आम्हाला वाटलं पंचवीसावा वाढदिवस आहे जोरात.
लग्न करा झालेला पुरावा हा जोराचा यांचा आता.
अच्छा अच्छा, असं आहे का?
आता मोठा केलेला आहे, ह्याच्या पुढे तो लग्न करू शकतो. झाला ना? किती वेळ झाला?
बावीस.
झालाय.
अरे एकवीस संपलं.
अठरा सात- अठरा झाला की तू बापा झाला.
फोटो काढ एक.
लग्न करा झाल्याचा पुरावा हा बर्थडे.
सर्व सर्व आहेत ते चौघे.
पुढच्या वर्षी या आजसना नाचून दाखव सगळ्यांना.
काय आहे? किती घाई आहे ना.
बोट बोट ठेवलायस तू.
हरिदा.
झाले सगळे?
हरिदाची ओळख आहे. वाढदिवसाला बारा वाजले म्हणजे हरिदा आला त्या ठिकाणी.
आणि त्याच्या टाळ्याला लागल.
दुबईवाले इकडेच आहेत, दुबईवाले इकडेच आहेत.
हा? हो, ते हॉल सगळा सीझन बघून जाणार.
मावशी बघा मावशी.
पाऊस कसा असतो, आंबे कसे विकतात.
बिर्याणी तयार झालेली आहे आता, सगळे जेवायला बसलेत आणि आता वाढतायत.
तिने पण बांधलाय तो काय? त्यांनी मुद्दाम बांधलाय.
तर अशा प्रकारे अनुपचा एकविसावा वाढदिवस एकदम सगळ्यांनी एकत्र साजरा केला.
ए, मीठ इथे ठेवलंय बघ.
चला तर व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. तर भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.